प्रत्येक स्त्रीला आपल्या आयुष्याच्या अनेक टप्प्यांमधून जावं लागतं. अनेक स्टेजेसमधून जाताना त्यांना बऱ्याचशा न्यूट्रिशनल डेफिशियन्सीज या जाणवतात आणि त्या खूप कॉमन असतात. म्हणूनच प्रत्येक स्त्रीने आपल्या आहारात घेतलेच पाहिजेत असे 5 पदार्थ सांगते. नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. सगळ्यात पहिला पदार्थ म्हणजे तीळ. कॅल्शियम यामध्ये भरपूर आहे, त्यामुळे सांधेदुखी, कंबरदुखी, आर्थरायटिस म्हणजेच थोडक्यात जे स्त्रियांमध्ये अतिशय कॉमन असतं त्यासाठी हे आहारामध्ये नेहमी असलं पाहिजे. दुसरं म्हणजे अक्रोड. थायरॉईड आणि PCOD सारखे हॉर्मोनल इम्बॅलन्स जे आहेत तर ते कमी करायला अक्रोड मदत करतात. यामध्ये गुड फॅट्स असतात, ओमेगा-3 फॅट्स असतात, त्यामुळे हे पिरियड्स रेग्युलर करायला सुद्धा मदत करतात. तिसरं म्हणजे डाळिंब. हिमोग्लोबिनची कमतरता ही बऱ्याच स्त्रियांमध्ये आढळते आणि रक्ताभिसरण डाळिंबामुळे सुधारतं, म्हणजे ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं. यानंतर स्किनसाठी अतिशय चांगलं आहे आणि ओव्हरीजचं फंक्शन चांगलं होण्यासाठी अतिशय उपयोगी आहे. चौथं म्हणजे नाचणी. स्त्रियांसाठी सुपर फूड असं म्हणायला हरकत नाही. आयर्न, कॅल्शियम आणि प्रोटीनचा उत्तम सोर्स. यामुळे वजनही आटोक्यात राहतं, थकवा येत नाही आणि तुम्ही नाचणीची भाकरी किंवा पोळी हे तुमच्या डाएटमध्ये नेहमी घेऊ शकता. नाचणीची आंबील घेऊ शकता. काही उष्णतेचा त्रास होतो, मेनापॉझल असेल किंवा पिरियड्सच्या दरम्यान असेल, ही उष्णता किंवा मेनापॉझल त्रास कमी करण्यासाठी सुद्धा नाचणी खूप महत्त्वाची ठरते. आणि पाचवं म्हणजे आवळा. यामध्ये व्हिटॅमिन सी आहे जे इम्युनिटी वाढवतं, स्किनसाठी चांगलं, हेअरफॉल कमी करतं आणि हे पदार्थ तुमच्या रोजच्या आहारामध्ये नक्की इन्क्लूड करा. आणि तुम्हाला जर असेच अजून व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनल पटकन सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.